c24 taas या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामध्ये 26 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेच्या अनुषंगानं काही लोक त्या घटनेचा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करून समाजामध्ये अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करतायत असं आढळून आल्यास संबंधितांवरती गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिलाय. राहुरी शहरामध्ये 26 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. या घटनेचे सर्वत्र पडसाद उमटले आहेत. त्यानंतर सदर घटनेच्या अनुषंगानं काही लोक त्या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करून समाजामध्ये अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. सदर घटनेचे फोटो अथवा व्हिडिओ तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची बदनामी होईल अशा प्रकारचे फोटोज आणि व्हिडिओ कोणीही पसरवू नये, असं आवाहन राहुरी पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय. सदर प्रकारावरती सायबर सेल मार्फत पोलीस प्रशासन लक्ष ठेवू नये. सदर बदनामी करणाऱ्या लोकांवरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच जे कोणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान होईल असा व्हिडिओ प्रसारित करत आहे त्याबाबत पोलीस स्टेशनला माहिती द्यावी, असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.